नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मसाला चिवडा. अगदी कुरकुरीत आपला चिवडा बनणार आहे. अगदी 1 ते 2 महिने आपला टिकणारा आपला चिवडा बनणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
बघा किती भारी चटपटीत आणि कुरकुरीत कोल्हापुरी भडंग आपली तयार झालेली आहे. बघताक्षणी वाटतंय ना ती भारी झालंय ते. ही पारंपरिक आपला खाऊ आहे. अगदी मधल्या भुकेसाठी योग्य पर्याय आहे. अगदी 1 ते 2 महिने टिकणारा आपला चिवडा तयार झालेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करते. सर्वप्रथम ना मी कुरमुरे घेतलेले आहे. हे कोल्हापुरी मुरमुरे आहेत. अगदी गोल आणि टम्म फुगलेले असतात हे असे. त्यांना आपण चाळून घेऊया. चाळणीने चाळून घेतलेत मी. आता चिवड्यासाठी जे साहित्य लागते ते सांगते मी. कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरे, मिरची, मका पोहे, डाळवं आणि ठेचलेला लसूण एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. कढईत मी आता तेल गरम करून घेते. अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं गरम झालेलं आणि आता हे सगळे जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. सुरुवातीला मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. बघा खूप छान तडतडतायत शेंगदाणे मस्त. आता 2 मिनटं मी कमी गॅसवर अगदी हलकेसे लालसर होईपर्यंत तळून घेते शेंगदाणे. शेंगदाणे आपले तळून झाले आहेत, काढून घेते एका प्लेटमध्ये. आता त्याच तेलामध्ये आपण मिरची घेतलेली मी 8 ते 10 मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत या, अगदी बारीक कापलेल्या आहेत. आणि मिरच्यासुद्धा आपल्याला अगदी कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता घातला आहे मी मिरचीमध्ये, खूप सारा कढीपत्ता घ्यायचा आहे. 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे मी. आता मी कढीपत्तासुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. मिक्स करायचा आहे बघा, खालीवर करत राहायचं आहे मीडियम गॅसवर. हलकेसे बघा लालसर झालेले जिन्नस आपले. आणि बघा आता बबल्स कमी झालेले आहेत. कढीपत्ता आणि मिरची तळून झालेले आहेत अगदी बघा कुरकुरीत. आता त्याच तेलामध्ये मी मका पोहे तळून घेते. अगदी फास्ट गॅसवरच आपल्याला मका पोहे तळायचे आहेत. मका पोहे अगदी डबल टिब्बल फुलतात मस्त. आणि चिवड्यामध्ये मका पोहे अगदी त्यांचा स्वाद अगदी मस्त लागतो.
मका पोहे मी 250 ग्रॅम मका पोहे घेतलेले आहेत. आता इकडे मी खोबरं तळून घेते. एक वाटी खोबरं बारीक कापून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला अगदी लालसर तळून घ्यायचं आहे, कडक तळून घ्यायचं आहे. आणि खोबऱ्याला मिक्स करत राहायचं आहे, चाळतच राहायचं आहे. बघा आपलं खोबरंसुद्धा मस्त लालसर झालेलं आहे, अगदी कडक झालेलं आहे. आता इकडे मी खोबरंसुद्धा काढून घेते. आता एक वाटी डाळवं घेतलेले आहेत मी. डाळवं अगदी 2 सेकंदच आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, जास्त तळायची गरज नाही, नाहीतर ते कडक होतात. फक्त तेलामध्ये गरम करायचं आणि काढून घ्यायचं. डाळवंसुद्धा आपले झालेले आहेत गरम करून. इकडे मी आता 1 टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपली मस्त तडतडली आहे. 1 टेबलस्पून जिरं घेतलं आहे. जिरंसुद्धा परतून घ्यायचं आहे. आता हे 15 ते 20 कापड्या मी बारीक लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपण परतून घेऊया. लसूणसुद्धा आपल्याला मस्त कडक कुरकुरीत तळून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि सगळे जिन्नस बघा तळून मी कुरमुऱ्यांवर घातले, जेणेकरून कुरमुरेसुद्धा गरम होऊन जातील छान. आणि आता इकडे सगळे जिन्नस आपण आता मिक्स करून घेऊया कुरमुऱ्यांमध्ये, जे तळलेले सगळे जिन्नस अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. आता आपला लसूण बघा हलकासा लालसर झालेला आहे. लसूणसुद्धा आपला तळून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कमी गॅस करून लसूण तळून घेतला आहे मी, कडक अगदी कुरकुरीत. मिरची पावडर घेतली 2 टेबलस्पून, 3 टेबलस्पून मी चिवडा मसाला घेतला आहे, 1 टेबलस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. मसाले अगदी तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी 2 सेकंड आपल्याला मसाले तळून घेतलेत मी तेलामध्ये, बघा या पद्धतीने. आणि हे गरम गरम मसाले आता आपण चिवड्यावर घालूया, कुरमुऱ्यांवर घालूया. सगळे कढईतले सगळे मसाले मी आता कुरमुऱ्यांवर टाकले आहेत. आणि आता सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. कढईतसुद्धा थोडासा मसाला होता म्हणून कुरमुरे मी त्यात घातले. आता मसाला आपण चिवड्यामध्ये चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊया. मसाले अगदी गरम आहेत. सुरुवातीला आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊया. मग नंतर आपण आता हाताने सगळीकडे मसाले एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया या पद्धतीने. बघा किती सुंदर आपला चिवड्याला कलर आलेला आहे, मस्तच. त्यात तुम्ही हवं तर फरसाण, शेव काही घालू शकता. नाही घातलं तरी हरकत नाही, असाही चिवडा एक नंबर लागतो. मी थोडं फरसाण घातलं आहे, शेव घातली थोडीशी. अजून आपल्या चिवड्याची चव वाढते त्याच्याने. बघा किती सुंदर आपला चटपटीत आपला चिवडा बनलेला आहे. आपल्या कोल्हापुरी भडंग बनलेली आहे सुंदर अगदी. आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.